तेली समाजाचे आराध्य श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व तेली समाज बांधव यांच्या वतीने श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव व महिलांचा समावेश होता. तसेच JALNA कादराबाद पंच कमिटी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नवीन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष विनोद सेठ सिंगारे, उपाध्यक्ष आनंद वाघमारे, उपाध्यक्ष नारायण मिटकर, सचिव मनोज गडगिळे, सहसचिव गोविंद सोनवणे, कोषाध्यक्ष यशवंत पांगरकर, सहकोषाध्यक्ष सागर राऊत व ज्येष्ठ सल्लागारपदी अशोक अण्णा पांगरकर, मोहन अबोले, राजेंद्र वाघमारे, रमेश गाडे, श्रीनिवास पांगरकर, ज्ञानेश्वर सोनवणे, अनिल वाघमारे, विजय सेंदरकर यांची नियुक्ती करण्यात आली.